मला काही झालं मी जर आलो नाही तर समजायचं कि मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू माझी एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहित नाही कोण आहे काय कसा आहे माहित नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाच दरम्यान पंचवीस ते तीस पोलीस वाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातले एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घराने त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळ तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं ठीक आहे कुठे म्हटलं अमोल खोतकर कुठे आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठे अमोल खोतकर तो म्हणजे थोडस इथे लागलं त्याला खर्चल गोळी अशी लागून तसून चालले गेली तो अपघात विभागात आहे थोडस नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांब आम्ही तुम्हाला सांगतो नंतर ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही मंत्र झालो त्याला ठीक आहे ऍडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मी नर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्यालाय पूर्ण हे उधडलं हे उद्या गोळ्या मारलेल्या आहे पूर्ण शर्टा फाटून पूर्ण रक्ताच्या थारोळे जमले डोळ्यातून तोंडातून रक्त एवढी काय खुंडस होती या पोलिसांची पोलीस आहे त्याने गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा जेलात टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाराला छातीवर पाठीवर दंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार नाही मी अन्न पाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मार मला सांगा मला नाही माहिती देणार फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही आणि कशा संदर्भात काय त्यांचे पर्सनल काहीतरी दुश्मनी ते पण मला माहित भांडण झाले असतील मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगतील काहीतरी पर्सनलाइज झालं असेल वाद विवाद किती दिवसापासून अमोल तुम्हाला असं म्हणत होता की माझी सुपारी दे जवळपास एक महिनाभरापासून तो मला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला मारून टाकलं तर पोलिसांचं असं म्हणणं की जे सहा आरोपी होते वाळूच्या दरोड्यातला त्यातला हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपींनी नावं घेतली होती त्याची म्हणून आम्ही त्याला ठीक आहे ठीक आहे हे बघा जेवढे पण नाव आहे सगळ्यांची चौकशी करा बरोबर सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हा ही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसर्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी तो तो का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहेत फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत काय गुन्हे दाखल आहेत कधी पासून आहे कधी पासून आहे कधी पासून तारखा सांगा मला कधी पासून तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्ख पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो, तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहे तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही सर तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला

धरूनचं नाही जर नाही न्यायचं असतं कोर्ट कोर्ट सिद्ध करीन तो को, तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन त्याला सजा करीन न्यायचं काय काय हा <laughs> यांना पैसे घेतलेच साहेब कमीत कमी, कमी, कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे हां आणि तसाही मी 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 सेव्हन्टी फोरला ग्रॅज्युएट झाला माणूस आहे सिक्स्टी ला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो व्हॉट आय इन द थ्रू आऊट वर्ल्ड नॉट इन इंडिया हा पण सुपारी का घेत असं हा कशासाठी सुपारी असं काय ते काय आता फक्त पोरग काय म्हणायचं आमचा मुलगा का काय म्हणायचा मी जर नाही आलो तर मी माहिती सुपारी दिली असं समजून चला कधी पोलीस कंप्लेंट केली होती के नाही केली आम्ही नाही केली नाही केली आम्ही करायला सगळं माहिती आहे पण आता बोर्ग आमचं म्हणजे झाडसेच्या पाच पन्नास मित्र मंडळी हे ते सगळे म्हणले याला कोण काय करणार आहे तुमचा दावा आहे का तुमचं टक्के परमेश्वर रायकुरायला परमेश्वर ऐकतोय आणि परमेश्वर त्यांना साधा देवच आहे की हे oh, oh, <laughs> जे, जे पोस्टमार्टम व्हिडिओ शूटिंग मध्ये झालं पाहिजे त्याला गोळ्या किती लागल्या काय लागल्या ते माहीत झालं पाहिजे आम्हाला नाव काय तुमचं बाबुराव शहाण खोतकर